नमस्कार, मी मिनल माळी मडवी. News Marathi 24x7च्या बातमी महाराष्ट्राची मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा झाली. याच पार्श्वभूमीवर पेणमध्ये देखील आनंद साजरा करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सुहास पाटील, मनसेचे नेते दिलीप पाटील आणि मनसेचे कामगार सेना जिल्हा सरचिटणीस पंकज शहा यांनी फटाके वाजवून आणि एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केलाय. तसंच शिवसेना ठाकरे गटाच्या नवनिर्वाचित नगरसेविका अरुणा सुहास पाटील यांचं देखील अभिनंदन करण्यात आलं. आमच्या पक्षश्रेष्ठींनी घेतलेल्या निर्णयाचा आम्हाला आनंद आहे. येणाऱ्या काळात पेण मतदारसंघात शिवसेना आणि मनसे आम्ही मिळून जनतेची सेवा करू अशी ग्वाही आम्ही देतो, असं शिवसेना ठाकरे गटाचे पेण शहर प्रमुख सुहास पाटील यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. पेण तालुक्यातील सर्वात मोठी आणि मानाची क्रिकेट स्पर्धा वैकुंठदादा पाटील पुरस्कृत हमरापूर विभाग प्रीमियर लीग 2026 येत्या 31 डिसेंबर 2025 ते 4 जानेवारी 2026 दरम्यान जोहेच्या जय गिरोबा मैदान इथं पार पडणार आहे. ही स्पर्धा म्हणजे हमरापूर विभागातील खेळाडूंसाठी पर्वणी समजली जाते. या स्पर्धेत एकूण 16 संघ असून यामध्ये 224 खेळाडूंना खेळण्याची संधी उपलब्ध झाली आहे. स्पर्धेचे प्रथम क्रमांक 1 लाख आणि भव्य चषक, द्वितीय क्रमांक 50,000 आणि भव्य चषक, तृतीय क्रमांक 25,000 आणि भव्य चषक आणि चतुर्थ क्रमांक 25,000 आणि भव्य चषक विजेत्या संघांना देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य म्हणजे मालिकावीरासाठी भाजप महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा शर्मिला वैकुंठ पाटील यांच्याकडून टू व्हीलर बक्षीस देण्यात येणार आहे. या स्पर्धेचा लिलाव रविराज फार्म इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गणेश पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी दादर गावचा आशीर्वाद वैभव ठाकूर याची ISPL मध्ये निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
कार्यक्रमाने सामील होणार आहे. आपल्याला माहीतच असेल की आपण पहिल्या हमरापूर प्रीमियर लीगमध्ये खेळत असताना आपल्याकडे ग्राउंड नव्हतं, आपण शेतामध्ये खेळत होतो आणि त्याच्यानंतर पुढच्या 2 वर्षामध्ये आपण हमरापूर विभागासाठी स्वतंत्र असं मैदान आपण त्या ठिकाणी तयार केलं. आता हे मैदान तयार होतंच, पण तो मैदान तयार होत असताना सुद्धा आपल्याला उणीव भासत होती, ती भासत होती पॅव्हिलियनची. मला या ठिकाणी सांगावंच खूप आनंद वाटतोय की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याला हमरापूर विभागासाठी पॅव्हेलियन त्या ठिकाणी मंजूर झालं आहे. JSW CSR फंडातून त्या ठिकाणी पॅव्हेलियन मंजूर झालं आहे आणि निश्चितपणे ही लीग ज्या वेळेला चालू होईल किंवा लीगच्या शेवटच्या दिवशी आपण त्या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. आपण 2000 त्या ठिकाणी प्रेक्षक बसतील अशा प्रकारची गॅलरी, 2 संघांना त्या ठिकाणी रूम्स, त्या ठिकाणी ज्या ज्या काही आपल्या पेणच्या पॅव्हेलियनमध्ये ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत तशा प्रकारचं पॅव्हेलियन त्या ठिकाणी उभं करण्यात येणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच वाटतो की मी दरवर्षी आपल्याला सांगतो की ISPLच्या माध्यमातून ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते आशिषजी शेलार साहेब यांनी ISPLची त्या ठिकाणी निवड केली आहे, ISPLच्या माध्यमातून अनेक गुणवंत खेळाडूंना स्थान मिळावं. आपण पाहतो की लेदर क्रिकेट हा फक्त IPLच्या माध्यमातून त्या ठिकाणी खेळला जातो, परंतु माझ्या गावातील, माझ्या भागातील, माझ्या शेजारील लोकांना टेनिस क्रिकेटमध्ये पुढे यावं याच्यासाठी ISPL Indian street premier लीगची त्या ठिकाणी स्थापना झाली आणि ती स्थापना होत असताना आपण पाहतोय की आपण टेनिस क्रिकेटला एक सुवर्ण युग असं आलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आज आपल्या भागातील आशीर्वाद ठाकूर यांची आज हैदराबाद संघामध्ये निवड झाली आहे. खऱ्या अर्थाने आज टेनिस क्रिकेटला सुवर्णयुग आलेलं आहे. मला निश्चितपणे आनंद वाटतोय की आपण बघतोय की क्रिकेट खेळता क्रिकेट खेळता क्रिकेट खेळता पण क्रिकेटला सुद्धा आता एक वेगळं व्यक्तिमत्व प्राप्त झालं आहे आणि माझ्या भागातील खेळाडू ज्या प्रकारे आशीर्वाद ठाकूर जातात त्या प्रकारे पुढे दिसत आहेत, मला याचा सार्थ अभिमान आहे. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की भविष्यामध्ये ही लीग अत्यंत चांगली होईल आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नाव होईल आणि रायगडमध्ये या लीगचं आता नाव आहेच, परंतु महाराष्ट्रामध्ये नाव गाजेल अशा प्रकारचं काम आपल्याला येत्या काळात करायचं आहे. मला माहित आहे की वेळ झाला आणि कार्यक्रम पण खूप आहेत, मला सुद्धा श्रीवर्धनला जायचं आहे. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी सगळे जमलेत आणि खूप छान असं आयोजन केल्याबद्दल सर्व आयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धान खरीप पणन हंगाम 2024-25 मधील धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनानं मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो अशा धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये प्रमाणे बोनस देण्याचं जाहीर केलं होतं. परंतु बीम पोर्टलवर भंडारा जिल्ह्यातील 2302 शेतकऱ्यांची नावं काळ्या यादीत गेल्याचं सांगून पणन विभाग आणि महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना बोनसपासून वंचित ठेवत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. बीम पोर्टल, पणन विभाग आणि जिल्ह्यातील संस्था चालकांच्या गलथान कारभारामुळे भंडारा जिल्ह्यातील 2302 शेतकरी एक वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटून सुद्धा बोनसपासून वंचित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारच्या धोरणाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
पेण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आणि HDFC बँकेच्या बाजूला असणाऱ्या मुतारीची गेल्या अनेक वर्षांपासून दुरवस्था झाली होती. इथं घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधी मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली असल्यानं इथून निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेविका आफरीन अखवारे यांनी स्वखर्चानं तिथं भिंत बांधून चांगलं काम केलं. त्यामुळे इथल्या नागरिकांनी त्यांचे आभार मानलेत. या ठिकाणी रात्रीच्या सुमारास अनेक तळीराम इथं दारू पिऊन धिंगाणा घालायचे. त्यामुळे रस्त्यातून चालत असताना इथले स्थानिक नागरिकांसह वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या दुर्गंधीमुळे अनेक लोकांना याचा त्रास होत होता, त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला होता. त्यामुळे या मुतारीच्या समोर भिंत उभी करून ती बंदिस्त केली. येथील नागरिकांसह येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनी नगरसेविका आफरीन अखवारे यांचे आभार मानलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. जिल्हा वार्षिक योजना 2024-25 अंतर्गत ब्राह्मण स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचं बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं करण्यात आलंय. गुण नियंत्रक विभाग या रस्त्याची चौकशी करणार का, असा प्रश्न इथले नागरिक करतायत. शासनाच्या 10 लाख रुपयांचा धुरळा उडालेला आहे. याची चौकशी करून तो 10 लाख रुपयांचा रस्ता बनवून देण्यात यावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
हे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा गाव आहे आणि मुळावा ग्रामपंचायतनं जिल्हा वार्षिक योजनेमधून हा रस्ता केलेला आहे 10 लक्ष रुपयाचा. अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे, पूर्ण धुड्डा झालेला आहे या रस्त्याचा. तरी प्रशासन याची दखल घेईल का? न्यूज मराठीने हा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि प्रशासनाने याची कुठलीही दखल आजपर्यंत घेतलेली नाही. 10 लक्ष रुपयाचा रस्ता आहे हा, 10 लाख रुपयाचा रस्ता आहे आणि हा रस्ता ग्रामपंचायतनं बनवलेला आहे. याची जे काय एजन्सी आहे काम करणारी ही ग्रामपंचायत आहे आणि गुण नियंत्रक विभाग त्यांनी चौकशी केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचे ग्रामपंचायतला बिल अदा करू नये. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे. आपण हा रस्ता पहा किती निकृष्ट.
पेण नगर परिषद निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी महायुतीला 17 जागांवर यश मिळालं असून ही निवडणूक अटीतटीची झाली. प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये भाजपच्या कलावती शशिकांत पाटील यांना जनतेनं मताधिक्य दिल्यानं त्या विजयी झाल्या. जनतेनं मला निवडून दिलंय, त्यांचे मी ऋण व्यक्त करते आणि पुढील काळात विकासात्मक कामं करण्यासाठी मला बळ द्या, असं नवनिर्वाचित नगरसेविका कलावती पाटील यांनी बोलताना सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
राजगुरुनगर तालुक्यातील हेद्रुज या गावातील शेतकरी दत्तात्रय बबन बच्चे यांच्या गोठ्यातील 6 महिन्याच्या पारडावर बिबट्यानं हल्ला करून ठार केलं. ज्यावेळी बिबट्या गोठ्यात आला त्यावेळी इतर जनावरं ओरडू लागली, तेव्हा दत्तात्रय बच्चे हे आत आले आणि त्यांनी आरडाओरडा केला, तेव्हा बिबट्या पसार झाला. पारडाच्या गळ्यात दावे असल्यामुळे त्याला नेता आलं नाही. ही माहिती मिळताच कर्तव्यदक्ष महिला कर्मचारी शीतल शिंदे आणि वनरक्षक परसुल यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि पंचनामा केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी. राजयोगिनी ब्रह्मकुमारी संतोष दिदी यांचा मराठवाडा दौरा संपन्न झालाय. ब्रह्मकुमारी विद्यालयामार्फत व्यसनमुक्ती आणि इतर समाजहिताचे कार्य सुरू असल्याचं ब्रह्मकुमारी संतोष दिदी यांनी नांदेड कार्यालयात सांगितलं. ब्रह्मकुमारी संतोष दिदी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नांदेड, हिंगोली, हदगाव आणि इतर विभागातील ब्रह्मकुमारी दिदी यांची उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
तो इथे आम्हाला त्याचा पुष्कळ साथ मिळाला आणि सगळ्यांची मदतसुद्धा मिळाली. तर सगळ्यात मोठं आमचे वेगवेगळे असे झोन बनलेले आहेत. सर्वात मोठं हे महाराष्ट्र झोन आहे. इथे खूप मोठी संख्या आहे लोकांची आणि आमचे खूप सारे सेवा केंद्र आहेत. इथे राजयोग आणि ईश्वरीय ज्ञान दिलं जातं. कर्मांची गहन गती जी गीतेमध्ये वर्णित आहे, कर्म, कर्म आणि विकर्म हे अति गहन आहे, त्याची गहन गती समजून सांगितली जाते. कारण लोकांना हे समजतं की आमच्या ज्या वाईट सवयी आहेत किंवा जे षडरिपू आहेत ते सोडायला पाहिजे, परंतु ते सोडण्यासाठी त्यांच्याजवळ शक्ती नाही. तर ह्या इथे जे राजयोग शिकवलं जातं त्या राजयोगाच्या द्वारे सर्व शक्तिवान जो परमात्मा आहे त्याच्यापासून शक्ती घेऊन आणि या विकारांवरती, मनोविकारांवरती आणि स्वतःमध्ये जे त्यांना असं वाईट सवयी लागलेली आहे त्या सवयी सोडण्यासाठी त्यांना ताकद मिळते आणि त्याप्रमाणे ते आपले जे मनोविकार आहेत त्यांना सोडतात. आज हा विशेष म्हणजे महाराष्ट्र हा निर्व्यसनी व्हावा याच्यासाठी हे तंबाखूमुक्त मोहीम आम्ही चालवलेली आहे. गावागावामधून जाऊन आमचे लोक आणि त्याचप्रमाणे आम्ही पाहतो की व्हेकल्स घेऊन जातात आणि लोकांना या सवयी सोडवतात. कारण आपण पाहतो दिवसेंदिवस त्याच्यामुळे पुष्कळ कॅन्सरसारख्या भयानक काय म्हणता तुम्ही त्यांना, आजार वाढत चाललेले आहेत, तर ते कमी व्हावे त्याच्यासाठी खास आम्ही प्रयत्न करत असतो.
आजार.
आता वर्तमान समय जे झाले याच्या अगोदर 26, कोणसी तारीख थी दादी की?
25 ऑगस्ट.
25 ऑगस्ट. 25 ऑगस्ट आमच्या ज्या पूर्व मुख्य प्रशासिका आहेत प्रकाशमणी दादी, त्यांचा स्मृती दिवस होता. त्यावेळेस आम्ही किती 1 लाख युनिट ब्लड सगळं डोनेशन दिलं सगळ्यांनी मिळून आणि त्याच्यापासून लोकांना लाभ व्हावा, गरिबांना, त्यांना फ्री ब्लड मिळावं म्हणून सगळ्या हॉस्पिटलांना ते वाटलेलं आहे. ते गडबड होते ना मराठी बोलण्यामध्ये.
हिंगोली, नांदेड, परभणी साठी नवीन मॉडेल कोणचं राबविणार आहेत का?
आता वर्तमान समय मी इथं आले, विशेष याच्यासाठी आले कारण आमच्या इथं अगोदर हिंगोलीमध्ये आणि दुसरं हातगावमध्ये आमचे स्वतःचे असे भवन नव्हते.
हदगावमध्ये.
त्या भवन तयार केले आणि आता त्यांच्याद्वारे लोकांना जास्तीत जास्त लाभ मिळावा, त्यांना बसायची सोय व्हावी, त्याच्यासाठी हे खास भवन तयार करून आणि त्यांच्याद्वारे सेवा चालू करावी.
धन्यवाद. Video journalist Sandeep Desai, Nanded.
वो आपको.
Kumar येथे आपण आलेले आहेत. इथं BK Kumar Balajibai यांनी सविस्तर माहिती नांदेड जिल्हा आणि बाकीचे काय काय इथं कार्य चालते त्याबद्दल त्यांनी माहिती देणार आहे. सर, सविस्तर माहिती द्या.
या ठिकाणी नांदेडला आपण 1975मध्ये गीता पाठशाळा सुरू झाली. त्यानंतर 1981ला या ठिकाणी IJI centre म्हणून मान्यता मिळाली. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काय मराठवाड्यामध्ये देखील कुठेही सेंटर नव्हतं कोणाच ठिकाणी. त्यावेळेस बहिणजी शिवकन्या बहिणजी या मराठवाड्यातल्या पहिल्या ब्रह्माकुमारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून नांदेड आणि हिंगोली, परभणी तिन्ही जागेमध्ये त्यांची सेवा सुरू झाली. सुरुवातीला फार कमी लोक असायचे. आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रदर्शनी लावतो, यात्रेच्या ठिकाणी, गावामध्ये प्रदर्शनी लावून त्या ठिकाणी योग शिबिर घेतो 3 दिवसाचं. आणि योग शिबिर घेतल्याच्या नंतर मग त्यामध्ये जे काही सिलेक्टेड ज्यांना आवडते असे लोक 4, 5, 10 जे काही निघतील त्यासनी रेग्युलर क्लास सुरू करतो. आणि इथं या ठिकाणी अशा प्रत्येक पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला आपलं केंद्र आहे आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी बहिणी आहेत, 2-3 ठिकाणी नसतील पण सगळ्या ठिकाणी बहिणी आहेत. त्या बहिणी त्या प्रत्येक असे हेच कार्य करत असतात. आणि
आपल्या केंद्रामध्ये किती सदस्य आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये?
पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3-3.5 हजार सदस्य आहेत.
कमीत कमी. आणि हिंगोली अटॅच केलं तर 5,000 होतात, 5,000-5,500 होतात. आणि हिंगोलीचं देखील कार्य इथूनच चालते. आणि त्याच्यामध्ये व्यसनमुक्तीचं कार्य करतो आम्ही, प्रदर्शनीचं आहे. त्याच्यानंतर मागे डोळ्याचं शिबिर घेतलं होतं, रक्तदान शिबिर घेतलं होतं, हे तर घेतच असतो. मूळ मुद्दा आमचा कसा आहे की लोकांचं कॅरेक्टर बदललं पाहिजे, लोकांचं जीवनमान बदललं पाहिजे. आणि हे नित्य आपण जर ज्ञान ऐकलं, ते आत्मसात केलं तरच होऊ शकते, जीवनामध्ये परिवर्तन होते निश्चित. तुम्ही एक महिना करून बघा, तुमच्या जीवनामध्ये 100% परिवर्तन होते. आणि हे परिवर्तन हे स्थायी असते. मग त्यासाठी या ठिकाणी दररोज सकाळ संध्याकाळ 1 तासाचा क्लास असतो. त्याच्यामध्ये अर्धा तास मेडिटेशन, 1.5 तासाचा अर्धा तास मेडिटेशन, पुन्हा 45 मिनिटाचा क्लास, पुन्हा मग 15-20 मिनिटं मेडिटेशन, अशा प्रकारे हेच शेड्यूल सगळ्या ठिकाणी चालते. आणि ह्या ठिकाणी कुठल्याही सेवेचा चार्ज लागत नाही, सगळी सेवा मोफत असते. आणि आम्ही ज्या ठिकाणी प्रदर्शनी करायला जातो त्या ठिकाणी देखील आम्ही आमच्या स्वतःच्या वाहनाने जातो. आधी तर एसटीने जायचं, वाहनं स्वतःचे नव्हते, आता आमचे स्वतःचे वाहनं झाले, त्या वाहनं घेऊन जाऊन त्या ठिकाणी प्रदर्शनी मांडतो आणि कसल्याही प्रकारची निःशुल्क सेवा या ठिकाणी चालत असते,
हे ब्रह्मकुमारी विद्यालयामध्ये निस्वार्थ सेवा चालू असते असे नांदेडचे बालाजीभाई सांगत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप देसाई, नांदेड.
निःशुल्क.
मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार इथं अल्पभूधारक लखे परिवारातील 4 जणांचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं गावात एकच खळबळ उडाली. आई वडिलांचे मृतदेह घरी आढळून आले तर 2 भावांनी रेल्वेखाली येऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर येते. मात्र याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. गुरुवारी सकाळी मुगट रेल्वे स्थानक परिसरात 2 तरुणांचे मृतदेह आढळून आले. उमेश लखे आणि बजरंग लखे अशी या दोघांची नावं आहेत. या दोघांनी रेल्वेखाली येऊन आत्महत्या केल्याची शंका आहे. त्यांचे वडील रमेश लखे आणि आई राधाबाई लखे यांचा मृतदेह त्यांच्याच घरात आढळला. सकाळी हा प्रकार उघडकीस येताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. उमेश लखे हा राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याची माहिती प्राप्त झाली. सामाजिक कार्यात त्याचा मोठा सहभाग होता. मात्र हा प्रकार नेमका कशामुळे घडलाय याची माहिती पोलीस घेत आहेत. आर्थिक मानसिक विवंचनेतून किंवा कुठल्या कारणातून ही घटना घडली आहे की घातपात आहे याचा शोध बारड पोलीस घेत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी. राजापूर नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर लोकनियुक्त नगराध्यक्षा हुस्नबानू खलिफे यांनी आपल्या सहकारी नवनिर्वाचित नगरसेवकांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. नुकत्याच झालेल्या राजापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार माजी आमदार हुस्नबानू खलिफे यांनी प्रतिस्पर्धी महायुतीच्या श्रुती ताम्हणकर यांचा पराभव करत विजय मिळवला होता. तर 20 नगरसेवकांपैकी 10 जागी महायुती तर 10 जागी महाविकास आघाडीचे नगरसेवक निवडून आले आहेत. या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.